श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचे स्वागत आहे सर्वांचे. आजपासूनच सात दिवसांच्या गुरुचरित्र पारायणाची सुरुवात झाली. मी ही गुरुचरित्राचं पारायण आजपासून सुरुवात करत आहे. तर आज सकाळीच लवकर आवरून पूजा मांडायला सुरुवात केली. हां, जेव्हा मी स्वामी भक्ती मार्गावर नव्हते तेव्हाच स्वामींची कृपा माझ्यावर झाली आणि मला प्रचिती आली. मग मी ठरवलं की या वर्षीच्या दत्तजयंतीला श्री गुरुचरित्र पारायण करायचंच. आणि योग पहा, ज्या माझ्या मैत्रिणीकडून मला माहिती मिळाली होती की आपण दुसऱ्याच्या ग्रंथावरती गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाहीच, म्हणजेच की एक ग्रंथ हा एकाच व्यक्तीने गुरुचरित्राच्या पारायणासाठी वापरायचा आहे, तो दुसरी व्यक्ती वापरू शकत नाही. तर मग मला असा प्रश्न पडला की आता मी इथं कुठून शोधणार गुरुचरित्र हा ग्रंथ, इथं मिळणं शक्यच नव्हतं. तर योगायोगाने आमची इंडियाची ट्रिप जुळली आणि मी इंडियाला गेले असताना अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी गेले व तिथून गुरुचरित्र ग्रंथ घेऊन आले. आत्ता जेव्हा या पारायणाबद्दलची माहिती मी यूट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळ्या व्हिडिओमधून घेत होती तेव्हा समजलं की जे गुरुचरित्राचा ग्रंथ मी आणला आहे तो ग्रंथ स्त्रिया वाचू शकत नाहीत. म्हणजे की जो स्त्रियांनी जो वाप वाचायचा ग्रंथ आहे तो दुसरा आहे आणि मी जो ग्रंथ आणलेला आहे तो फक्त त्याचं पारायण फक्त पुरुष करू शकतात. तर मला तर गुरुचरित्राचं पारायण करायचंच आहे, मग माझ्याकडं काही ऑप्शन नाही, म्हणून मी असं ठरवलं की याच ग्रंथा तुम्ही ग्रंथ वाचून मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. तर पुढचं सगळं जे काही आहे ते मी स्वामींवरती सोडलेलं आहे. आणि स पुढचं सर्वात मोठा प्रश्न, एकदा बसलं की सर्व जी सेवा आहे ती पूर्ण केल्याशिवाय तुम्ही उठायचं नाही, तर हे पण थोडं अवघडच होतं माझ्यासाठी. तर मी ते पण असं ठरवलं की सकाळीची जी आहे ती अर्धी सेवा करायची आणि नंतर चार नंतर जी आहे ती राहिलेली अर्धी सेवा करायची. कारण असं की मी फुल टाईम जॉब करते आणि सकाळी चार वाजता जरी उठून सेवेला सुरुवात केली तरी ॲटलिस्ट थ्री तीन चार तास सेवेसाठी लागतात. तर मग एवढा वेळ सकाळी सहापर्यंत होईल तेवढी सेवा केली आणि त्याच्यानंतर चार वाजता आल्यानंतर मी राहिलेली जी अर्धी सेवा आहे ती केली. हे सुद्धा मी स्वामींवरती सोडलेलं आहे. जे स्वामी या पद्धतीनं जी माझी सेवा आहे ते मान्य करून घेतील.
तर अशा पद्धतीनं मी जी स्वामी चरित्र पारायणाची सुरुवात केली आहे, मला जी आलेली प्रचिती आहे ती मी तुम्हाला पुढच्या नंतर एका व्हिडिओमध्ये शेअर करेलच. आणि जी आत्ता सात दिवसापर्यंतची जी सात दिवसांची सेवा आहे व आठव्या दिवशी जे दत्तजयंतीच्या नंतर जे उद्यापन आहे ते सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर माझ्याकडून जर स्वामी सेवेमध्ये जर काही चूक होत असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. मी स्वामी सेवेमध्ये नवीन आहे, जर एखादी गोष्ट चुकत असेल किंवा माहीत नसेल तीसुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.